नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका पी टेन म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन सिक्स पुस्तक क्रमांक पाच शाळेची रचना व भौतिक सुविधा या विषयाची माहिती पाहूया. एक, शाळेचे व्यक्तिमत्व, त्यातील उपमुद्दे पाहूया. व्यक्तिमत्वाचा प्रभाव. व्यक्तिमत्व हा शब्द सामान्यपणे मनुष्य प्र प्राण्यांच्या संदर्भात वापरला जातो. व्यक्तिमत्व म्हणजे आपले दिसणे, आपली वेशभूषा, आपले वर्तन ह्यांच्या सहाय्याने दुसऱ्यांवर प्रभाव पाडणे. हा प्रभाव जितका अधिक तितके ते व्यक्तिमत्व प्रभावशाली मानले जाते. व्यक्तीचा ज्याप्रमाणे प्रभाव पडतो त्याचप्रमाणे शाळेचाही व्यक्तिमत्व समाजावर प्रभाव पडतो. आपल्याला परिचित असलेल्या शाळांपैकी काही शाळा चटकन डोळ्यात भरतात, त्यांची वास्तू लक्षात राहते. आ काही शाळांविषयी आपल्या मनात कृतज्ञतेची, आदराची भावना असते. तसेच काही शाळांविषयी शैक्षणिकदृष्ट्या आदर्श तर काही शाळांविषयी शैक्षणिकदृष्ट्या कनिष्ठ दर्जा असणारी शाळा असे आपले मत या प्रभावामुळे तयार होते. दुसरा मुद्दा आहे एकात्म व्यक्तिमत्व. व्यक्तीच्या व्यक्तिमत्वात तिचे बाह्यरूप म्हणजे शरीररचना, मान मानसिक गुणांसारखे आंतरिक घटक व परिस्थितीची समायोजन करण्याची पद्धती ह्यांचा समावेश होतो. व्यक्तीच्या सुविकसित व्यक्तिमत्वामध्येच विचार, भावना आणि आचार या तिन्हीचा मेळ असतो, सुसंगतता व सातत्य असते. अशा व्यक्तिमत्वाला व्यक्तिमत्वाचे संघटन किंवा एकात्म व्यक्तिमत्व म्हणतात. शाळेची व्यक्तिमत्वातही असे संघटन किंवा एकात्म व्यक्ति व्यक्तिमत्व असते. शाळेचे बाह्यरूप ह्यात परिसर, इमारत, अन्य भौतिक सुविधा, शाळेतील आंतरिक घटक यात मुख्याध्यापक, शिक्षक, इतर सेवकवर्ग, विद्यार्थी, अभ्यासक्रम, अध्यापन अध्ययन प्रक्रिया, विविध उपक्रम, शिस्त इत्यादी आणि ह्या सर्वांचा परस्परांशी व समाजाशी असणारा सुसंगतपणा ह्यांचा समावेश होतो. या सर्वच घटकांचा योग्य समतोल, परिपक्वता, स्थिरता आणि प सुसंवाद शाळेच्या संघटित किंवा एकात्म व्यक्तिमत्वामध्ये अपेक्षित असतो. अशा शाळेलाच आदर्श शाळा असे म्हणतात. ज्याप्रमाणे शा केवळ एखाद्या श व्यक्तीच्या वि विशिष्ट लक्षणाची श्रेणी वा दर्जा उच्च आहे म्हणून त्याचे व्यक्तिमत्व एकात्म आहे असे गणना येत नाही, त्याप्रमाणेच एखादी शाळा शाळेची केवळ इमारत चांगली आहे किंवा एखाद्या शाळेचे विद्यार्थी शालांत परीक्षेत गुणवत्ता यादीत येतात किंवा एखादी शाळा केवळ क्रीडा क्षेत्रात अग्रेसर आहे म्हणजे ती शाळा आदर्श आहे असे म्हणता येत नाही. तिसरा उपमुद्दा पाहूया, शाळेचे व्यक्तिमत्व आणि शाळेतील महत्त्वाचे व्यक्तिमत्व. शाळेच्या व्यक्तिमत्वामध्ये मा मुख्याध्यापक, शिक्षक, इतर सेवक वर्ग आणि विद्यार्थी या सर्वांच्या व्यक्तिमत्वाला विशेष महत्त्व आहे. या सर्व घटकांच्या व्यक्तिमत्वाचा परिणाम शाळेच्या व्यक्तिमत्वावर पडतो. आदर्श शाळेमध्ये मुख्याध्यापक, शिक्षक, सेवक वर्ग व विद्यार्थी यांचे व्यक्तिमत्व विकसित होते. शाळेचे व्यक्तिमत्व त्या शाळेशी संपर्कात येणाऱ्या व्यक्तींचे व्यक्तिमत्व परस्परांवर अवलंबून आहे. शाळेच्या एकात्म किंवा संघटित व्यक्तिमत्वाच्या दिशेने म्हणजेच आपल्या कल्पनेतील आदर्श शाळा साकार करण्याच्या दिशेने आपली सर्वांचीच वाटचाल असू शकते. दुसरा मुख्य मुद्दा आहे शाळेची रचना. त्यातील उपमुद्दे पाहूया. शालेय वास्तूचे महत्त्व. पूर्वी शाळा शिक्षणासाठी गुरुकुल पद्धत होती. त्यावेळी गुरूंची पर्णकुटी व आसपासचा परिसर म्हणजे शालेय वास्तू होती. श निसर्ग सानिध्यात शांत व प्रसन्न वातावरण अध्ययन अध्यापन प्रक्रिया चालत असे. आधुनिक युगात शिक्षण प्रक्रियेत अनेक बदल झाले तरीही शालेय वास्तूचे स्थान मात्र शिक्षण प्रक्रियेत पूर्वीप्रमाणेच महत्त्वाचे आहे. शालेय वास्तूशिवाय शाळेला अस्तित्व व स्थैर्य नाही. शालेय वास्तूमुळेच शाळेला परंपरा लाभते. शालेय वास्तूतच मुलांवर संस्कार होतात. थोडक्यात म्हणावयाचे झाले तर शाळेच्या अस्तित्वासाठी, स्थैर्यासाठी व परंपरेसाठी शालेय वास्तूची गरज आहे. दुसरा मुद्दा, चांगल्या शालेय वास्तूंची रच लक्षणे. चांगल्या शालेय वास्तूची सर्वसाधारणपणे तीन प्रमुख लक्षणे सांगता येतील. एक, परिपूर्णता. शाळेतील विद्यार्थी संख्या व चालविले जाणारे शिक्षणक्रम या संदर्भात शैक्षणिक गरजा पूर्ण होण्याच्या दृष्टीने शालेय वास्तू परिपूर्ण असावी. दोन, एकसंघता. एकसंधता म्हणजे इमारतीची अंतर्गत रचना व वर्गखोल्या एकसंध असाव्यात. तीन, विस्तार क्षमता. शाळेचा जसजसा विकास होईल त्याचप्रमाणे मोडतोड न करता इमारतीचा विस्तार करता यावा. चार, शालेय इमारतीची मालकी. शाळेची इमारत भाड्याची असण्यापेक्षा शाळेच्या किंवा संस्थेच्या स्वतःच्या मालकीची असणे अधिक श्रेयस्कर असते. सध्याच्या परिस्थितीत अनेक जुन्या माध्यमिक शाळा भाड्याच्या इमारतीत भरत आहेत. या शाळांसमोर अनेक समस्या आहेत.
आजूबाजूचे लोक वस्तीचा त्रास व आवश्यकतेप्रमाणे इमारतीमध्ये बदल असे तसे विस्तार करण्याविषयी येणारी बंधने त्या ह्या त्यापैकी काही समस्या आहे. म्हणून जुन्या शाळांचेही नव्या अनुरूप वास्तूत स्थलांतर होणे आवश्यक आहे. शाळेच्या इमारतीची मालकीची इमारत बांधताना शाळेला आपल्या गरजा लक्षात घेऊन हव्या त्या सोयी प्रथमपासून करून घेता येतात. तसेच भावी गरजानुसार त्यात काही आवश्यक ते बदलही करता येतात. चार. शालेय इमारतीसाठी आर्थिक तरतूद. शालेय इमारतीस आवश्यक असणाऱ्या आर्थिक तद तरतुदीसंदर्भात कोठारी आयोगाने प पुढीलप्रमाणे शिफारस केली आहे. खाजगी शाळांना इमारत बांधकामासाठी अनुदान व कर्जही पूर्णपणे उदारतेने देण्यात येतील. शालेय इमारत, त्यात वर्गखोल्या, ग्रंथालय, सायकल स्टँड, वसतिगृह, शिक्षक निवासगृह या सर्व शैक्षणिक इमारतींचा अंतर्भाव होतो. कोठारी आयोग प्रकरण नऊ, शालेय इमारत, प्रा माध्यमिक शाळा संहिता नियम क्रमांक एकशे एक व एकशे दोन यामध्ये शालेय इमारत अनुदान व कर्ज ह्याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे.